श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 42व्या भागात मी Pushpa Puranik आपल्या सगळ्या श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. आजचा पहिला मुद्दा आहे व्यासमुष्ठींची प्राप्ती. श्री व्यासांनी आणि नारायणांनी त्यांना पुन्हा तेथून परतावे व तत्वोपदेशाद्वारे लोकोद्धाराचे कार्य सुरू ठेवण्याबाबत श्री मध्वांना आदेश दिला. तेव्हा त्यांनी आपली प्रार्थना, म्हणजे गुरु मध्वांनी आपली प्रार्थना श्री व्यास आणि नारायणांसमोर मांडली. ते म्हणाले, येथील गंगा आणि गंगाजनक रूपी स्वतः नारायणाच्या सानिध्याशिवाय दूर राहणे मला आता यापुढे साध्य होणार नाही, असे सांगून त्यांनी आपल्या जीवनातील या दोन्हींचे महत्त्वपूर्ण स्थान व्यक्त केले. त्यावर त्यांना मिळालेले श्री व्यासांकडून उत्तर पुढीलप्रमाणे. तो संदेश केवळ व्यासांसाठी नसून संपूर्ण विश्वालाच दिलेला संदेश ठरला. ते म्हणाले, चिंता करू नका, तुमच्या स्नानोदकांमध्ये सदैव गंगा निवास असतोच, असे सांगून अष्टाक्षर मंत्राचे अष्टाक्षर प्रतीकरूप असणारी आपली अष्टशिला प्रतीके त्यांच्याकडे सोपवीत ते म्हणाले, या अष्टप्रतीकांमध्ये श्री रमादेवीसहित आम्ही सदैव सन्निहित राहू. ही प्रतीके घ्या, तुमच्याजवळ ठेवा, म्हणजे आमच्यापासून दूर असण्याची भावना येणारच नाही मुळे तुम्हाला. ती अष्टप्रतीके म्हणजेच व्यासमुष्टी होत.
श्री मध्वाचार्य नित्य भगवंताच्या साक्षात सान्निध्यात असणारे मुख्य प्राण आहेत. भगवंताशिवाय राहण्याचा प्रश्न त्यांच्या बाबतीत उद्भवतच नाही. या प्रसंगावरून त्यांच्यावरील श्री व्यासांचा विशेषानुग्रह जनतेसमोर आला असे म्हणता येईल. श्री व्यासांच्या नित्य सन्निधानाने समाविष्ट असणारी व्यासमुष्टीबद्दल शिलाप्रतीकांसंबंधित वैशिष्ट्यपूर्ण माहितीही त्या वैशिष्ट्यपूर्ण प्रसंगाने समोर आली. हे त्या प्रसंगाचे वैशिष्ट्य होय. उत्तर बद्रीहून परतण्यापूर्वी श्री मध्वांना श्री व्यासांनी आणखीन एक आदेश दिला. ते म्हणाले, आपल्या सूत्रभाष्य रचनाकृतीने आम्ही रचलेल्या ब्रह्मसूत्राचा अंतरात्मा आपण उघड करून दाखविलात. आपल्याकडून आणखीन एक महत्कार्य आम्हास अपेक्षित आहे. आपल्या सूत्रभाष्य रचनेचा लाभ केवळ वेदाध्ययन करणाऱ्यास होईल, परंतु वेदाधिकार नसणाऱ्या जिज्ञासूंना त्याचा लाभ मिळणार नाही. जिज्ञासूंनाही ज्ञानप्राप्तीने मुक्तिमार्गाची संधी प्राप्त झाली पाहिजे. आमची महाभारताची रचना त्याचसाठी आहे, परंतु त्याचाही अर्थ आज जनतेला समजलेला नाही. या समस्येचे कारण म्हणजे त्याचा जटिल अर्थ आणि त्याचबरोबर त्यावर प्रकाशित झालेले अनेक विकृत विमर्श आहेत. ह्या समस्येचा परिहार आपणाकडून झाला पाहिजे. आम्ही संपूर्ण महाभारतामध्ये अथपासून इतिपर्यंत व्यास, कृष्ण, परशुराम रूपाने प्रमुख भूमिकेत वावरत असलो तरीही आपणही नायकाची मुख्य भूमिका वठवून कौरवांचा फडशा पाडून राजसूय यागामध्ये आमच्या अग्रपूजेस कारणीभूत असणारे भीमसेन आहात. म्हणजे आमच्याप्रमाणे आपणही महाभारतातील एक प्रमुख व्यक्तिरेखेच्या रूपाने साक्षी आहात. तेव्हाही आपण आम्हास पाहत होता. आमचे मनोगत यथार्थपणे आपण जाणता. आम्हास जाणल्यामुळे आमचे ग्रंथही आपण जाणता. आमच्या आकृतीप्रमाणेच आमच्या साहित्यकृतींचेही यथार्थ दर्शन आपणास सदैव लाभते. याचकरिता आम्ही आता आपणास आदेश देतो.
आपण समग्र महाभारताची सविस्तर ओळख त्यात दडलेल्या प्रमुख प्रमेयांच्या यथार्थ मतितार्थासहित जिज्ञासूंपर्यंत पोहोचविणारे एक कृतिरत्न रचावे. ती रचना महाभारत तात्पर्य निर्णय म्हणून समस्त सज्जनांच्या उद्धाराचे कारण होऊन मुक्तिमार्गातील सोपान म्हणून सिद्ध झाली पाहिजे. या कार्याकरिता आपणाशिवाय अन्य कुणीही समर्थ नाही. कलिरूपी दुर्योधनाचा नाश आपण भीमसेन रूपाने केलात. आता आपणालाच या मध्वरूपाने कलियुगातील मिथ्याज्ञानाची परंपरा खंडित करायची आहे. श्री वेदव्यासांचा आदेश श्री मध्वांसाठी शिरसावंद्य होता. अशा प्रकारे त्यांची महाभारत तात्पर्य निर्णयाची कृती ही त्यांच्या सकल कृतींपैकी अत्यंत सुविस्तृत असणारी महोन्नत कृती ठरली. श्री व्यासांची बृहत कृती महाभारत कृती होती. त्याचप्रमाणे श्री मध्वांचीही बृहत कृती महाभारत तात्पर्य निर्णय ठरली. याची रचना करणारे श्री मध्व अभिनव वेदव्यास ठरले. श्री व्यास नारायण हे श्री मध्वांतर्गत बिंबरूपी श्रीहरी होते आणि श्री मध्व त्यांचे प्रतिबिंबरूप असणारे श्री वायुदेवच होते. उत्तर बद्रीहून श्री मध्व आपल्या शिष्यांसह तेथून परतले आणि दक्षिण बद्रीला पोहोचले. नेहमीप्रमाणे शिष्यवर्गात गुरुवर्यांच्या दर्शनाने आनंद पसरला. श्री व्यासानुग्रहाचे कथन साक्षात त्यांच्याच मुखाने श्रवण करण्याचे भाग्य त्यांना लाभले. तेथून उडपीच्या दिशेने त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. परतीच्या प्रवासात पुन्हा गंगा पार करण्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. हे तर बद्री क्षेत्राचे वैशिष्ट्यच आहे. गंगा पार केल्याशिवाय त्या पवित्र क्षेत्राची भेट नाही. गंगा पार केल्यानंतरच हरिद्वारादी क्षेत्रांचे दर्शन. पूर्वीप्रमाणेच आताही शत्रुभयाने नौका उपलब्ध नव्हत्या. त्यावेळी सूर्यनारायण अस्ताला जाण्याच्या तयारीत होते. एक क्षणभर शिष्य भयग्रस्त झाले.
पुढे ही गंगा, मागे गोंदारण्य, वर अस्ताला गेलेला सूर्य, काय होईल आपली गत? त्या क्षणी त्यांना आपण जगत्राण असणाऱ्या मुख्य प्राणाच्या छायाछत्राखाली सुरक्षित असण्याबद्दलचा विसर पडला होता. समुद्र उल्लंघिणारा हनुमंत, गंगा पोहणारा भीमसेन गुरुवर्यांच्या रूपात आपणासमोर उभे असण्याचा विसर पडल्यामुळेच त्यांची मने चिंतित होती. शिष्यवर्ग चिंतामग्न असतानाच श्री मध्व मात्र गंगापात्रात उतरून चालूही लागले. तसे चालत असता त्यांनाच नव्हे तर त्यांनी धारण केलेल्या वस्त्रांनाही जलस्पर्श झाला नाही. जलस्तंभ शक्तियोगामुळे त्यांनी ते साध्य केले. गुरुस्वरूपाचे स्मरण झाल्यामुळे शिष्यांना एक नवीन चिंता भेडसावू लागली. त्या सूर्यास्ताप्रमाणे हे मध्वसूर्यही आता गेले की अस्ताला. आतापर्यंत चिंतेने त्यांची मने मलूल झाली होती. आता त्यांचे नेत्रकमलही मलूल होऊ लागले. श्री मध्वस्वरूपाच्या विस्मरणामुळेच त्यांनी हे दुःख आपणहून ओढवून घेतले होते, हे या घटनेतून स्पष्ट होते. इकडे गायीच्या पाऊलखुणा सहजगत्या उडून पार करणाऱ्या गरुडाप्रमाणे गंगा पार केलेल्या श्री मध्वांनी पलीकडच्या किनाऱ्यावर पाऊल ठेवले सुद्धा. तेथे त्या प्रांतीय राजाने विप्रवृंदासमवेत आणि आपल्या सचिववृंदासमवेत किनारीत तळ ठोकला होता. श्री मध्वांना गंगेवरून या प्रकारे येताना पाहून त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. त्यांना आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. अशा अद्भुत व्यक्तीकडून आपल्याला कोणत्याही प्रकारे धोका संभव नसण्याबद्दल त्यांचा विश्वासही होता. सारे जण भक्तिभावाने त्यांच्या स्वागतासाठी सामोरे गेले व नतमस्तक होऊन त्यांचे स्वागत त्यांनी केले. झाला प्रकार समजल्यावर राजाने तत्क्षणी नौका पाठवून मध्वांच्या शिष्यांना तेथून बोलावून या तीरावर पोहोचण्याची व्यवस्था केली. नावेतून नदी पार करता आली या आनंदापेक्षाही आपल्या गुरूंचे नजरेआड होणे त्यांना अधिक त्रासदायक झाले होते.
नदी पार केल्यावर त्यांच्या नजरेला पडलेले ते दृश्य पाहून त्यांना झालेले दुःख पार नाहीसे झाले. ब्रह्मसभेसारखी एक अद्भुत अशी सभा तेथे भरली होती. लौकिक आणि वैदिक श्रोतृवृंदाने भरलेली ती अतिविशाल अशी सभा होती. त्या सर्वांकडून सन्मानित झालेले त्यांचे गुरुवर्य आनंदतीर्थ तेथे विराजित होते. गुरु आनंदतीर्थ म्हणजेच श्री मध्वाचार्य, म्हणजेच आपले श्री पूर्णप्रज्ञ तीर्थ, पूर्णप्रज्ञ होत. आपण साक्षात ब्रह्मदेवालाच सभेत विराजमान झालेले पाहत आहोत अशी अनुभूती शिष्यांना झाली. विस्मरणाचा परिहार होऊन खरोखर ती भावी ब्रह्मदेव असण्याचे स्मरण त्यांना झाले. असे स्मरण होताच त्यांच्या मनातील दुःख किल्मिषेही नाहीशी झाली आणि त्यांचे ऊर पुन्हा आनंदाने भरून गेले. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील भाग क्रमशः यानंतर पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.